shabdastambh प्रतिनिधी, जळगाव. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात एक अत्यंत निर्दयी हत्याकांड समोर आले आहे. प्राप्त माहिती अनुसार सुलेमान एका कॅफेमध्ये एका मुलीसोबत बसलेला असताना गावातील काही युवकांना याची माहिती मिळाली. त्यानंतर सुमारे दहा ते पंधरा जणांच्या टोळक्याने कॅफेमध्ये जाऊन त्याला जबरदस्तीने बाहेर ओढून आणले. त्याला एका चारचाकी वाहनात बसवून तीन ते चार वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन विवस्त्र करून लाठ्या काठ्या व लोखंडी रॉड आणि हातानी अमानुष मारहाण केली. या मारहाणीमध्ये सुलेमान गंभीर जखमी झाला होता आणि तो अर्धमेल्या अवस्थेत होता. आरोपींनी त्याला त्याच्या मूळ गावी परत आणत त्याचा मृतदेह थेट त्याच्या घरासमोर फेकून दिला. यानंतरही त्यांची क्रूरता थांबली नाही. संतापलेल्या आरोपींनी सुलेमानच्या आई, वडिलांना आणि बहिणीला देखील बेदम मारहाण केली आहे. या घटनेची पोलिसांनी गंभीर दखल घेत काही आरोपींना अटक केली आहे.
जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये अ, एका मुलांसोबत काय मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांच्या आईवडील त्या स्पॉटवर पोहोचलं, नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्याचं मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनामध्ये अ, पोलिसांनी आमचा एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत आठ लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं चार टीम आम्ही एल सी बी सहित म्हणजे इतर बाकी पोलिसांचे चार टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अ, अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करताय, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे. मी इन्व्हेस्टिगेट करताय. एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आपलं आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया.
तो चलेगा घर से लेके वहाँ पहुंचो ना, वहाँ थोड़ा अच्छी
ठीक है ना, पुलिस ने लेकर पुलिस लेके आएंगे, अपन वही करेंगे।
वहाँ पे चालू है ना जामनेर में, सब मिलेगा ना वहाँ पे आपको.
हो ना, ठीक है ना, अपन ने डेड बॉडी अपन ने लाई है यहाँ पर, अपने यहाँ ताबे में लेना ही नहीं, अपन वही लेंगे ताबे में, हम ताबे में वही लेते.
तो रात को ठीक है, साढ़े दस ग्यारह बजे तक
जबकि हम वहाँ पे हम हम वहाँ पे होने के बाद हमारे को बोला नहीं गया.
पी एम करना है.
नहीं बोले.
हम वहाँ पे होने के बाद बॉडी उन्होंने लाए इधर, बोला नहीं गया हमको.
वो उधर का क्या बताया कहाँ हो?
गोदावरी. गोदावरी.
गोदावरी. बोले गोदावरी में करना है. हम बोले ठीक है, गोदावरी में चलेंगे. उसके बाद में डेढ़ बजे दो बजे तक हम वहाँ रुके, दो ढाई बजे तक. वो बोले भाई अभी पी एम अभी कुछ करना नहीं है, उसके बाद करेंगे, चले गए. सब लोगों ने बोले.